नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पुण्याचा तो भयंकर अपघात, पुण्याचा तो भयंकर अपघात जो आहे, त्या अतिश्रीमंत मुलाने ती अत्याधुनिक काय ती महागडी गाडी बेफाम वेगाने चालवली आणि त्यात दोन निष्पाप लोकांचा जीव गेला. ही घटना, त्यातले प्रसंग, त्यानंतरच्या सगळ्या घडामोडी ह्या मी नव्याने सांगण्याची गरज नाही आहे. पण ते बघून हळहळणारे जे लोक आहेत त्यांना चार खडे बोल ऐकवणं मला अगत्याचं वाटतं. मग तो बिल्डर कोणाशी संबंधित आहे, त्याचे राजकीय धागेदोरे काय आहेत, कुठच्या राजकीय नेत्याशी आणि पक्षाशी त्याची जवळीक आहे, त्यावरून आरोप प्रत्यारोप चालू आहेत. पोलिसांनी, कायद्याने, प्रशासनाने कोणाला कसं गुन्ह्यामध्ये पाठीशी घालण्याचे उद्योग केले, त्यावर उहापोह चालू आहे. पण हे सगळं जो कोण बिल्डर अगर अगरवाल नावाचा बिल्डर आणि त्याचा परिवार आहे, ते ज्या पद्धतीत आपल्या श्रीमंतीच्या मस्तीमध्ये आणि उन्मत्ततेमध्ये आपल्या बेअक्कल मुलाला नशापान करायला प्रोत्साहन देतात, त्याच्या हातामध्ये अत्यंत महागडी अशी आणि पादचाऱ्यांचा जीव धोक्यात घालणारी गाडी पण देतात आणि लोकांचा जीव घ्यायला त्याला प्रवृत्त करतात, प्रोत्साहन देतात, याविषयी जी हळहळ व्यक्त करणारे आहेत त्या सगळ्या बदमाशांना, येस मी त्यांना बदमाश म्हणतो, मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे पुण्यासारख्या एका शहरामध्ये एक बिल्डर करतो, एक गर्भश्रीमंत करतो, त्या अगरवाल परिवार यामध्ये घडलेली जी घटना आहे तशीच घटना राष्ट्रीय पातळीवर सुद्धा होते, तेव्हा तुम्ही शहामृगासारखी वाळूत आपली मुंडी खुपसून का बसता, का बसता? जी काळजी त्या अगरवाल कुटुंबाच्या परिवाराच्या पोराने केलेल्या घातपातामुळे, अपघातामुळे निर्माण झाली आहे, तीच परिस्थिती राष्ट्रीय पातळीवर सुद्धा राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. तेव्हा हे सगळे एकापेक्षा एक शहाणे काय करत असतात?
त्या बापाने आपली महागडी गाडी जी रजिस्टर सुद्धा केलेली नाही अशी गाडी, आर टी ओचा नंबर नसलेली गाडी, ड्रायव्हिंग लायसन्स नसलेल्या पोराकडे सोपवली. याच्यात गुन्हा नेमका काय असतो? तर तो पोरगा अल्पवयीन आहे, त्याला गाडी चालवण्याचा अनुभव नाही आणि गाडी चालवण्याचा परवाना, लायसन्स पण त्याच्याकडे नाही, हा त्याचा गुन्हा आहे. पण मग हाच गुन्हा राष्ट्रीय राजकारणामध्ये राहुल गांधी यांनी केलेला नाही का? राहुल गांधी वीस वर्षापूर्वी कधीतरी अचानक काँग्रेस पक्षात येतात आणि त्यांना थेट लोकसभेला उभं केलं जातं, त्यांना थेट काँग्रेस पक्षाचा जनरल सेक्रेटरी केलं जातं. तेव्हा पक्ष, पक्षाची संघटना, पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाची कार्यशैली याविषयी राहुल गांधींचं ज्ञान नेमकं काय होतं? तो अगरवाल कुटुंबातला नशापान केलेला, मस्ती चढलेला पोरगा आणि वीस वर्षापूर्वीचे राहुल गांधी यांच्यामध्ये काडी मात्र फरक आहे का? कुठच्या पातळीवर, कुठच्या आधारावर राहुल गांधी यांना एका फटक्यात काँग्रेस पक्षाचा जनरल सेक्रेटरी करण्यात आलं? श्रीमंता घरच्या पोरांना अत्यंत महागडं खेळणं द्यावं आणि त्यांनी त्या खेळण्याची पूर्ण मोडतोड करून टाकावी, हाच त्या अगरवाल कुटुंबातल्या पोराचा गुन्हा आहे. हां, त्यात सामान्य इतर लोकांचे दोन जीव गेले ही पण वस्तुस्थिती आहे, पण त्या पोराकडे ती कोट्यवधी रुपये किमतीची महागडी वेगवान गाडी देणं हा जर पालकांचा गुन्हा असेल तर सोनिया गांधी आणि त्यांच्या गांधी परिवाराने, आणि गांधी परिवार मी जेव्हा म्हणतो तेव्हा त्यांच्या चमच्या गोतावळ्यांचा जो सगळा मोठा एक शहाणा परिवार आहे, जयराम रमेशपासून अहमद पटेलपर्यंत आणि मल्लिकार्जुन खरगेंपर्यंत, या लोकांनी त्यावेळेला राहुल गांधींच्या हाती गाडी सोपवू नये पक्षाची असं सोनिया गांधींना सांगितलं होतं का? रोखलं होतं का? काँग्रेस पक्षाचा जो गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये भीषण अपघात वारंवार होतोय आणि त्यातून देशाची लोकशाही, देशातलं विरोधी पक्षीय राजकारण याचा वारंवार बळी जातोय, तेव्हा त्यापासून सोनिया गांधींना रोखण्याची हिंमत कुठल्या तरी काँग्रेस नेत्याने, कुठल्या तरी संपादकाने दाखवली आहे का? काँग्रेस पक्षात जे आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, ते तर वाडग्यात पडलेल्या भिकेवर जगणारे आहेत. आपल्याला राज्यसभा हवी असेल, आपल्याला पक्षाचं तिकीट हवं असेल, आपल्याला मंत्रिपद हवं असेल तर सोनियांची नाराजी परवडणारी नाही. म्हणून राहुल गांधींचं खोटं नाटक कौतुक करत ते बेशरम लोक पक्षात जगत असतील. पण ज्यांना देशाची लोकशाही, संविधान याची चिंता आहे त्यांनी तरी काँग्रेस पक्ष आणि त्याचे सगळी निर्णय प्रक्रिया राहुल गांधींच्या हाती सोपवणं म्हणजे अपघाताला आमंत्रण देणं आहे. हा शहाणपणा सोनिया गांधींना सांगण्याचा आणि समजावण्याचा प्रयत्न का केलेला नव्हता? आज जो उठतोय तो राजकीय नेता प्रवक्ता असो किंवा एखादा पत्रकार विश्लेषक असो, अपघात करणाऱ्या त्या अगरवाल कुटुंबातल्या कार्ट्याच्या आगाऊपणाला आगाऊपणाला दोष देत आहेत, पण त्याचबरोबर त्याच्या बापाला आणि त्याच्या आजोबाला आणि कुटुंबाला सुद्धा अटक झालेली आहे. तुलना करायला गेलं तर तेवढा जीवित हानी करणारा असा अपघात राहुल गांधींनी काँग्रेसच्या बाबतीत केला असं म्हणता येणार नाही. पण राजकीय राज भारतीय राष्ट्रीय राजकारण आपण बघितलं तर तिथे नको तितके अपघात राहुल गांधींनी करून ठेवलेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेपूर्वी राहुल गांधी काँग्रेसचे चार पाच महिने अध्यक्ष झाले होते आणि आपल्यामुळे पक्षाचा इतका दारुण पराभव झाला म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन टाकला. त्यानंतर तीन महिने तीन वर्ष काँग्रेस पक्षाला अध्यक्ष सुद्धा नव्हता, तरीही पक्षाचे अध्यक्ष नसताना किंवा आपल्याकडे पक्षाच्या घटनेत अंतर्गत कुठलाही अधिकार नसताना काँग्रेस नावाची गाडी चालवणारा ड्रायव्हर कोण होता? मध्यंतरीच्या काळात बिहार, गुजरात किंवा तुमचं काय म्हणतात तो बंगाल, किती विधानसभांच्या निवडणुका झाल्या, त्याचे उमेदवार कोणी निवडले? कोणी निवडले? काँग्रेस पक्षाला अध्यक्ष सुद्धा नव्हता आणि तरीही काँग्रेस पक्षातर्फे हंगामी अध्यक्ष म्हणून सोनिया गांधी कारभार चालवत होत्या आणि त्या कोणाला भेटत सुद्धा नव्हत्या तब्येतीचं कारण सांगून, आणि राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा सगळे निर्णय घेत होते.
म्हणजे प्रत्यक्ष काँग्रेसची गाडी राहुल गांधी चालवत होते आणि त्यांच्याकडे पक्ष चालवण्याचं अध्यक्ष म्हणून कुठलंही लायसन्स नव्हतं. तो अगरवाल परिवारातला मद्यधुंद मुलगा, त्याला चढलेली मस्ती आणि राहुल गांधी यांनी चालवलेला काँग्रेस पक्ष यामध्ये कसला फरक आहे मित्रांनो? हा फरक एक असा तुम्हाला दाखवता येईल की एक ते एक तरुण आणि एक तरुणी त्या अपघातात मारले गेले, तसं राहुल गांधींच्या काँग्रेस चालवण्यातून कोणाचा अपघात झाला का? झाला. कपिल सिब्बल असतील, जितीन प्रसाद असतील, तुमचे गुलाम नबी आझाद असतील, एकापेक्षा एक काँग्रेसचे नेते हकनाक त्यांची राजकीय कारकीर्द मारली गेली. त्या तरुण तरुणीचे पुण्यात पडलेले बळी आणि गुलाम नबी आझाद सारख्या अनेक नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीचा पडलेला बळी, यामध्ये गुणात्मक फरक कोणी दाखवता येईल का? काय आक्षेप होता त्यांचा? गाडी चालवणाऱ्याकडे लायसन्स असलं पाहिजे, काँग्रेस चालवणारा हा काँग्रेसचा पूर्णवेळ अध्यक्ष असला पाहिजे, एवढीच तर त्यांची मागणी होती ना. अगरवाल कुटुंबातल्या त्या अल्पवयीन मुलाची जी गोष्ट आहे की त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नव्हतं आणि राहुल गांधींकडे काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून कुठलेही संविधानात्मक अधिकार नव्हते, दोघांमध्ये काय फरक आहे मित्रांनो? आणि दो दोन्ही ठिकाणी अपघातच घडलेला आहे. राहुल गांधी राजकारणात आले आणि बघता बघता दहा वर्षात काँग्रेसचे अध्यक्षसुद्धा होऊन गेले. त्यांना अनुभव नव्हता, पण आईचं लेकरू लाडकं लेकरू म्हणून त्याला सेक्रेटरी केला, त्याला अध्यक्ष केला, त्याच्या हाती काँग्रेसची गाडी सोपवली आणि काँग्रेसचा किती भीषण अपघात झालाय बघा मित्रांनो. लायसन्स दोघांकडेही नव्हतं, अनुभव दोघांकडेही नव्हता आणि तरीही अपघात होण्यासारखी परिस्थिती असताना ती अपघाताची परिस्थिती सोपवली गेली, सोपवली गेली. आणि इथे मोठी गंमत असते मित्रांनो, इथे मोठी गंमत असते. जे लोक आज त्या अगरवाल कुटुंबातल्या पोरावर तुटून पडलेले आहेत त्यापैकी एकाचीही बिशाद नव्हती की राहुल गांधींकडे काँग्रेसचा कारभार आणि सगळा अधिकार का सोपवला.
का? कोणी उत्तर देणार आहे त्याचं? राहुल गांधींमुळे दोन हजार चौदाची निवडणूक अतिशय लज्जास्पद रीतीने काँग्रेस हरली. एकोणीसमध्ये सुद्धा काँग्रेस परत हरली. हे दोन्ही भीषण अपघात होते. काँग्रेस नावाच्या पक्षाच्या गाडीचा चुराडा करून टाकला राहुल गांधींनी आणि तरीही परत ती गाडी राहुल गांधीच चालवत आहेत. याबद्दल विचारण्याची हिंमत कोणी केली? का नाही केली मित्रांनो? आणि प्रश्न तेवढाच नव्हता, हा एका काँग्रेस पक्षापुरता मर्यादित विषय नाहीये, अजिबात मर्यादित नाहीये. काँग्रेस पक्ष चौदाच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर लोकसभेतला आणि राष्ट्रीय राजकारणातला सर्वात मोठा असा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता आणि त्यामुळे देशातलं विरोधी राजकारण कुठल्या दिशेने घेऊन जायचं, कसं चालवायचं हे फक्त काँग्रेसच्या हाती होतं. बाकी दोन दोन तीन तीन डझन पक्ष असतील, त्यांची ताकद फार थोडी आहे. Y S R C P किंवा तुमचा Biju Janata Dal, Trinamool Congress, C P M, डावी आघाडी, वेगवेगळे पक्ष आहेत, पण ते पक्ष काँग्रेसच्या तुलनेमध्ये खूपच लहान आहेत आणि त्यामुळे आपोआपच देशाच्या आणि संसदेच्या राजकारणात विरोधी पक्षाची दिशा ठरवणं, विरोधी पक्षाच्या राजकारणाची गाडी चालवणं हा अधिकार आपोआपच काँग्रेस पक्षाकडे येत असतो आणि म्हणून काँग्रेसची गाडीच विरोधी राजकारणाचा भीषण अपघात करण्याची पूर्ण शक्यता होती आणि तो अपघात आपल्या लाडक्या पोरांनी केला तरी पर परवा नाही असं म्हणत सोनिया गांधी जेव्हा काँग्रेसची सगळी सूत्र आपल्या लाडक्या मुलाकडे देतात आणि परत एकदा विरोधी राजकारणाला घातपात घडवणारा अपघात होण्याची शक्यता निर्माण करतात, तेव्हा सोनिया गांधींना सांगणार कोण? काँग्रेस पक्ष सांगायला तयार नाहीये. आघाडीसाठी लाचार झालेले बिगर भाजप पुरोगामी पक्ष सोनिया गांधींचा कान पकडायला तयार नाहीयेत, राहुल गांधींना रोखायला तयार नाहीयेत, तर विरोधी पक्षाचा आणखीन एक भयंकर अपघात होणं, विरोधी राजकारणाचा धुव्वा उडणं याला पर्याय नसतो.
ज्या आईबापांनी बेतालपणे <clears throat> पैशाच्या मस्तीमध्ये आपल्या अल्पवयीन मुलाकडे ती महागडी आणि भयंकर गाडी सोपवली, त्यापेक्षा देशातले सगळे राजकीय विश्लेषक, विचारवंत आणि विरोधी पक्षाचे एकापेक्षा एक जाणकार नेते आणि मीडियामध्ये बसलेले संपादक हे त्या अग्रवालच्या त्या नालायक पोराच्या बापापेक्षा, आजोबापेक्षा आणि परिवारापेक्षा तसूभर वेगळे आहेत का? त्या मुलाने पुण्याच्या एका वर्दळीच्या व रस्त्यावर अपघात केला, पण राहुल गांधींच्या हाती विरोधी राजकारणाची सूत्र सोपवणाऱ्या प्रत्येकाने देशातल्या लोकशाहीसाठी आवश्यक असलेल्या विरोधी राजकारणाचा नको इतका भीषण अपघात घडवण्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी कोणी राहुल गांधींच्या त्या खुळचट पदयात्रेचं कौतुक केलं, ज्यांनी ज्यांनी कोणी राहुल गांधी योग्य मार्गावर आहेत म्हटलं, ज्यांनी ज्यांनी कोणी राहुल गांधींच्या न्यायपत्र, न्याययात्रा असल्या खुल्या कल्पनांचं गुणगान केलं, ते सगळेच्या सगळे त्या अग्रवाल कुटुंबातल्या परिवारातल्या बेजबाबदार पालकांपेक्षा तसूभर वेगळे नाहीत. कारण या लोकांनी राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणाला घातपात घडवण्याला प्रोत्साहन दिलेलं आहे, अपघात घडवण्याला चिथावणी दिलेली आहे. एक गोष्ट अशी असते की हा राजकारणातला किंवा विरोधी राजकारणाला अपघात घडवणारा जो प्रसंग आहे तो भारतीय दंडविधान, इंडियन पिनल कोडच्या कुठल्याही कलमात बसणारा नाही आहे. घटनात्मक कायद्याच्या कसोटीमध्ये त्याला गुन्हेगार ठरवता येणार नाही. पण व्हायचं ते राजकीय, सामाजिक आणि संघटनात्मक नुकसान विरोधी राजकारणाचं होऊन गेलंय. आणि लोकशाहीत मजबूत आणि जबाबदार विरोधी पक्ष ही सगळ्यात मोठी गरज असते. त्या विरोधी पक्षाचा नको इतका भीषण अपघात गेल्या दहा वर्षात राहुल गांधी वारंवार करतायत. त्यांना जाब विचारण्याची हिंमत कोणावर नाहीये आणि जे कोणी जाब विचारतील आमच्यासारखे, राहुल गांधी हाच विरोधी राजकारणातला सगळ्यात मोठा समस्येसारखा प्रश्न आहे हे आम्ही सांगतो, तर आमच्यावर गोदी मीडिया आरोप करणारे आहेत ते सगळे त्या केजरीवालच्या बापाच्या पंक्तीतले आहेत.
लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं संगोपन सत्ताधारी पक्ष करत नसतो. विरोधी पक्षानेच आपलं संगोपन करून आपली ताकद वाढवून सत्ताधारी पक्षाला आव्हान निर्माण करायचं असतं. विरोधकांचे चोचले पुरवणं ही सत्ताधारी पक्षाची जबाबदारी नसते. काँग्रेस किंवा काँग्रेसने बनवलेली इंडी आघाडी ही मजबूत करणं ही मोदींची किंवा भाजपची जबाबदारी नाही आहे. चव्वेचाळीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी सॉरी चाळीस वर्षापूर्वी राजीव गांधींना जेव्हा लोकसभेत चारशे पंधरा जागा मिळाल्या होत्या आणि विरोधी पक्षांचा धुव्वा उडालेला होता, वाजपेयी अडवाणीसुद्धा पराभूत झाले होते आणि भाजपला अवघ्या दोन जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर भाजपला प्रोत्साहन देण्यासाठी राहुल राजीव गांधींनी काम केलं होतं. काँग्रेस पक्षाने विरोधी पक्ष मजबूत व्हावा म्हणून काही केलं होतं का? नाही. त्यातून आघाड्या बनवून विरोधी पक्ष धडपडत होते. त्यातून आपल्याला काँग्रेसला आव्हान बनवणारा पक्ष आणि संघटना उभारी उभारावी लागेल हा निर्णय घेऊन भाजपचं नेतृत्व, आर एस एसचं नेतृत्व कामाला लागलं. त्याचे परिणाम तीस वर्षांनी दिसले दोन हजार चौदामध्ये. काँग्रेसच्या मेहरबानीने किंवा प्रयत्नांनी बिगर काँग्रेस पक्ष सत्तेत आलेला नाही. त्यासाठी काँग्रेसच्या विरोधात भाजपने अखंड प्रयास केले, मेहनत केली, संघटना वाढवली, लोकमताला जाऊन भिडण्याचे कष्ट घेतले. तेव्हा आज विरोधी पक्ष दुबळा असेल तर त्याला जबाबदार सोनिया गांधी, राहुल गांधी आहेत आणि त्यांचे चोचले पुरवणारे विरोधी पक्ष आत्मघात करून घेत आहेत. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुलना करायची आरोपीच्या पिंजऱ्यात त्या अगरवाल पोराच्या बापाला, आजोबाला आणि परिवाराला उभं करायचं असेल तर भारतातल्या लोकशाहीला, संविधानाला जो धोका आहे असा टाहो फोडला जातो. त्यासाठी गांधी परिवाराला आणि त्यांचं गुणगान करणाऱ्या संपादक, पत्रकार, बुद्धिजीवींना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करावं लागेल. कारण राहुल गांधींच्या हाती विरोधी पक्षाचं नेतृत्व जाणं हे पाप या सगळ्यांचं आहे, एकट्या सोनिया गांधींचं नाही आहे. सोनिया गांधींना पुत्रप्रेम असेल मी समजू शकतो, पण सोनिया गांधींना डिसोन करून काँग्रेसला एकाकी पाडून सगळे विरोधी पक्ष पुढाकार घेऊ शकले असते आणि काँग्रेसला बाजूला ठेवून भाजपला आव्हान देणारी एक पर्यायी आघाडी बनवू शकले असते. त्यात काँग्रेस नसता तरी चाललं असतं. भाजपशी जागा वाटप केलं तरी भाजपला आपल्या आघाडीत न घेणारे सगळे पुरोगामी पक्ष आज काँग्रेसबरोबर आहेत आणि काँग्रेसच्या मागे फरफटत आहेत. पण शहाण्णवमध्ये, अठ्ठ्याण्णवमध्ये, नव्याण्णवमध्ये हेच पक्ष काँग्रेसच्या विरोधात नसले तरी भाजपसोबत यायला तयार नव्हते, भाजपला बाजूला ठेवून आघाडी बनवत होते. मग आजसुद्धा भाजपचा विरोध करताना काँग्रेसला बाजूला ठेवून बिगर भाजपा बिगर काँग्रेस आघाडी का बनवू शकले नाहीत? त्यांनी राहुल गांधींना आणि सोनिया गांधींना पाठिंबा देऊन हा एवढा मोठा भयंकर राष्ट्रीय आणि राजकीय अपघात घडवून आणलाय, ज्याच्यामध्ये अनेक पक्ष चार जूनला बळी पडणार आहेत, ज्याच्यामध्ये अनेक नेते कायमचे इतिहास जमा होणार आहेत. आणि या सगळ्या अपघाताला बेफाम बेछूट गाडी चालवणारे, काँग्रेसची गाडी चालवणारे राहुल गांधी जबाबदार असतील तर तितकेच जबाबदार गांधी परिवार आणि सोकॉल्ड पुरोगामी लिबरल बुद्धिजीवींचा प परिवार जबाबदार आहे. अगरवाल परिवार आणि हा लिबरल परिवार, पुरोगामी परिवार यांच्यामध्ये तसूभर फरक नाही आहे. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.